कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, के के न्यूज कोकण.
युईएस स्कूल आणि जू कॉलेजमध्ये हिंदी दिवस उत्साहात साजरा. तालुक्यातील लोकप्रिय उरण एज्युकेशन सोसायटी शाळा आणि जू कॉलेजमध्ये हिंदी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून द्रोणागिरी भूषण समाजसेवक विकास कडू हे उपस्थित होते. ते उरण एज्युकेशन सोसायटीचे पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष सुद्धा आहेत. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन झाले व पाहुण्यांचे मनोगतानंतर प्रमुख पाहुणे विकास कडू यांचा मोठा सन्मान करण्यात आला. त्यानंतर मुलांचे सुंदर नृत्यही झाले. मुलांनी उत्तम पद्धतीने सुंदर नृत्य सादरीकरण केले. तसेच बारावीच्या विद्यार्थ्यांनी आरक्षण या विषयावर छोटीशी नाटिकारूपी वादविवाद कार्यक्रम खूप सुंदर प्रकारे सादरीकरण केले. कार्यक्रमाच्या शेवटी प्रमुख पाहुणे विकास कडू यांनी आपले मनोगत मांडताना म्हणाले की, मी आपल्या शाळेचा ऋणी आहे की त्यांनी मला या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून बोलावले. ते पुढे म्हणले की, या उरणमधील सर्वोत्तम शाळांमध्ये ही उरण एज्युकेशन सोसायटी शाळा आहे. या शाळेत सर्वजण मोठ्या उत्साहाने विविध उपक्रम साजरे करत असतात. या शाळेबद्दल बोलायचे झाले तर मी चाइल्ड केअर सामाजिक संस्था रायगडच्या माध्यमातून बऱ्याच शाळांना भेट देतो, परंतु यू ई एस ही एक शाळा नसून एक कुटुंब आहे. मला असे आढळून आले की या शाळेत शिक्षक फार गुणी व मेहनती आहेत. या शाळेत खूप चांगल्या प्रकारे शिस्तही आहे. शेवटी ते मुलांना सांगत होते की हिंदी हा विषय कधीही भयंकर समजू नका, उलट हिंदी हा विषय फार गोड आहे. ही हिंदी भाषा आपल्या देशाच्या कानाकोपऱ्यात बोलली जाते. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी शाळा ज्यू कॉलेजच्या प्रिन्सिपल सिमरन दहिया, मीनाक्षी गुप्ता, नैना सिंग, रेश्मा पाटील, गणेश जाधव, मिलिंद सर यांनी विशेष मेहनत घेतली. शेवटी शिक्षकांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमांची सांगता केली. केके न्यूजसाठी प्रतिनिधी विठ्ठल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या के के न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.